नमस्कार, मी संतोष गांगुर्डे सर, राहणार तिसगाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. आज आपण या ठिकाणी या डिसेंबर महिन्यामध्ये आज दत्तपौर्णिमा आहे आणि याच दिवशी तुम्ही आमच्या शेताला भेट दिली. मी तुमचं खूप खूप स्वागत करतो, धन्यवाद देतो. तर आपण या ठिकाणी काय केलं आहे की सेंद्रिय शेती बनवली आणि सेंद्रिय शेतीसाठी त्याची सुरुवात आपण केली ह्या ॲनएरोबिक फुग्यापासून. तर हा ॲनएरोबिक फुगा आहे, हा सहा हजार लिटरचा आहे. याच्यामध्ये आपण काय करतो, गाईचं देशी गाईचं शेण, गोमूत्र, गूळ, ताक, तांदळाची पेज, तसंच भाजीपाला जे काही योग्य असेल ते याच्यामध्ये सोडतो. तर त्याला आपण काय करतो, पंधरा दिवस एकत्र ठेवतो आणि पंधरा दिवसामध्ये यामध्ये जेव्हा आपण पाणी आणि ह्या इतर साहित्य भरतो त्यावेळेस याच्यामध्ये जापनीज बॅक्टेरिया सोडतो आणि ह्या बॅक्टेरिया काय करतात, याचं मल्टिप्लिकेशन करतात. त्या बन केल्यानंतर त्याच्यापासून आपल्याला जे जीवामृत मिळतं ते अशा पद्धतीचं असतं. बघा, हे जीवामृत तयार झालेलं आहे आणि हे जीवामृत तयार झालं की हे जीवामृत गाळायची गरज नाही. हे आपण काय करायचं, डायरेक्ट आपल्या इथं ही मोटर आहे, या मोटरीला जोडायचं आणि डायरेक्ट शेतामध्ये सोडायचं. तर याच्यामध्ये नत्र, स्फुरद आणि पालाश हे जमिनीला जे आवश्यक घटक आहे ते आपल्या शेण, गोमूत्र याच्यापासून या ठिकाणी उपलब्ध होतात आणि ते आपल्या झाडाला मिळतात. याच्यामुळं काय होतं की शेतीचा खूप चांगल्या पद्धतीचा पोत बनतो, शेती भुसभुशीत बनते, गांडुळांची संख्या वाढते, पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढते, झाडाची कॅनॉपी वाढल्यामुळं फुलं चांगल्या पद्धतीची येतात, गळ होत नाही, फळाची साईज बनते, चकाकी येते आणि जास्तीत जास्त आपल्याला त्याच्यापासून उत्पन्न घेता येतं. त्यामुळं आपण काय केलं आहे की हा आपला सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी हा ॲनएरोबिक फुगा बसवलेला आहे.
याची किंमत किती?
याची याची वेगवेगळ्या प्रकारच्या कंपन्या आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये ठिकाणी बऱ्याच ठिकाणी हा फुगा भेटतो. तुम्हाला गुजरातून ऑनलाईन मागवला तरी पण भेटतो आणि आमच्याकडं पण उपलब्ध आहे. तुम्हाला तो तीन हजार लिटर, पाच हजार लिटर, सहा हजार लिटर जसा पाहिजे असेल तसा तो मिळतो. तर यासाठी करायचं काय की आता मी याला वरून छत वगैरे दिलेलं आहे, हे काही लोक शेतकऱ्यांनी दिलेलं पण आहे, तर याला त्याचा काही परिणाम होत नाही. पण आता आमच्याकडे हरिण वगैरे जास्त मोठ्या प्रमाणात तिथं उप येतात, म्हणून आम्ही त्याला येतं सुरक्षा कवर जे टाकलेलं आहे. खाली आम्ही याला वट्टा पण बनवून घेतलेला आहे, म्हणजे उंदरांपासून वगैरे काय होऊ नये.
किंमत काय आहे याची?
याचीवाली पंधरा हजार रुपयापासून चाळीस हजार रुपयापर्यंत किंमत आहे. तुम्ही घ्याल त्या कंपनीचा तुम्हाला पाहिजे तसा उपलब्ध होतो. आमच्याकडं तो अठ्ठावीस हजाराला पण आहे, बावीस हजाराला पण आहे आणि वीस हजाराला पण आहे. तर वेगवेगळ्या पद्धतीनं तो आपण छोट्या मोठ्या आकारात उपलब्ध करून देतो. शेतकऱ्याला तिथं जाऊन लावून देणं, जोडून देणं, मार्गदर्शन करणं हे आमचं काम आहे. दुसरी गोष्ट काय की याच्यामुळं काय झालं की शेतकऱ्यांना जास्तीत जास्त सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी जे खताची गरज आहे बाहेरून जे तुम्ही रासायनिक खतं घेणार आहे हे तुम्हाला घ्यायची गरज नाही, हे तुमच्या शेताला ऑटोमॅटिक मिळणार आहे. म्हणजे तुमच्या शेतामध्ये सेंद्रिय पद्धतीने तुम्हाला उत्पन्न घेता येणार आहे. तर आपण आता पुढे जाऊया. ज्या फळपिकांना आपण हां
अ, सर, अ, याच्यात आपण काय काय टाकलेलं समजा आता आम्ही पण हां.
गाईचं शेण दोनशे किलोच्या आसपास टाकायचं आहे, नव्वद किलो गूळ, नव्वद किलो ताक, नव्वद नव्वद लिटर गोमूत्र आणि याच्याचबरोबर दहा ते पंधरा किलो तांदळाची पेस्ट बनवून याच्यात टाकायची. मग तुम्ही शेवग्याचा पाला तो दळून टाकू शकता, फळं असतील ते क्रश करून याच्यात टाकायचे, तुम्हाला बारीक दळून टाकायचे.
अ,
ते
आता आम्ही डाळीचं पीठ टाकतो आम्ही ती.
डाळीचं पीठ याच्यात चालत नाही. बघा, त्याच्यासाठी जो मिथेन नावाचा वायू आहे आपले अन्नपदार्थ याला चालत नाही, तुम्ही फक्त याच्यासाठी तांदूळ वापरू शकता. बाकी तुम्हाला याचा गाईचं शेण, गोमूत्र आणि देशी गाईचं वापरलं तर जास्त रिझल्ट आहे. गाईचं शेण आणि ते जे आपण म्हणतो ना डाळीचं पीठ, त्याला तुम्हाला अशी उघडी स्लरी बघा ही मी बनवलेली आता वेगवेगळी.
नाही, आपली ना पॅक पॅकेज आहे, पण मग तिच्याबद्दल आपण त्या डाळीचं पीठ वापरतो ना.
हां नाही हां तुम्ही ते बनवू शकता, काय अडचण. हां सर, हो या या. बघा आता मी हा दोन दोन फुटावर पेरू लावलेला आहे. आता हा या पेरूची जी लागवड आहे ती दोन दोन फुटावरच आपण केलेली आहे. या दोन दोन फुटावर लावल्यामुळे ना याच्यामध्ये मी नारळ लावलं आहे, आंबा लावलेला आहे आणि आता मला याला पावणे दोन वर्ष पूर्ण झाले. जर आता पहिले याचं हार्वेस्टिंग चालू आहे, आज पण एकशे एकोणतीस कॅरेट मी माल काढलेला आहे. तर याच्यावर मोठ्या प्रमाणात माल आहे, तोडणीला पण आलेला आहे आणि तोडायचं पण काम चालू आहे. आता जसा माल येतो तसं तोडतो बी आपण. तर आता जर याच्यावर बघितलं तुम्ही तर याला नवीन फू खूप मोठ्या प्रमाणात चांगला फुटवा फुटलेला आहे. या झाडाला मी छाटलं, याला खाली माल आला, याला फुटलं, याला लगेच कळी आहे, प्रत्येक पानाला कळी. आणि याच्यावर आत्ता मी आत्तापर्यंत एका वर्षामध्ये दहा ते बारा किलो माल माझा तोडून झाला आहे. खाली पण याच्यावर बघा फम पिशवी लावलेली, दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस फम पिशवी आहे. आणि आता फक्त जून महिन्यापासून, आता हा डिसेंबर महिना आहे, म्हणजे साडेपाच महिन्यामध्ये मी पंधरा ते सोळा किलो माल या झाडावरून घेतला आहे. अजून मला पुढच्या जूनपर्यंत याच्यावर माल घ्यायचा आणि तेवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये याच्यावर माल पण आला आहे. म्हणजे मी ह्या वर्षी दुसऱ्या वर्षी याच्यावर वीस पंचवीस किलोपर्यंत झाडावर माल घेणार. <clears throat> पलीकडे जर गेले ना, ज्याची माझी आधी छाटणी झालेली त्याच्यावर तेवढ्याच मोठ्या प्रमाणात माल आहे, पंधरा पंधरा वीस वीस किलो माल आज आहे, म्हणजे तीस किलोपेक्षा ते झाड मला माल देणार आहे. आता मंडी कमी आहे तरी आमचा आज माल गेला आहे बरं तीस रुपये किलो, तीस अठ्ठावीस बावीस रुपये आजची माझी पावती सुरत मंडीला. म्हणजे आमचा माल ह्या वर्षी आम्ही बावीस रुपये पंचवीस रुपये तीस रुपये किलोनंच माल विकला. त्याच्या आधी मी ह्या वर्षी एकशे वीस रुपये किलोपर्यंत माल विकलेले जागेवर. इथंच व्यापारी यायचे, त्यावेळेस मालाची संख्या कमी होती, मार्केटमध्ये मालच नव्हता. <clears throat> अजून पंधरा वीस दिवसांनी चाळीस <coughs> चाळीस पन्नास साठ रुपयापर्यंत हा माल जाणार. तर याला मी काय केलं, टुरिझम बनवलेलं आहे. हा माझा टुरिझम आहे. मी याच्यात पेरू, आंबा, फणस, जांभूळ, ॲव्हॅकोडो, त्याच पद्धतीत मग हे उभं उंच झाड दिसतं हे मोहगणी, नारळ, अशा वेगवेगळ्या व्हरायटी लावलेल्या आहेत. तर मी काय केलं, याला साडेसात बाय दोन फुटावर, दोन दोन फुटावरच पेरूचं झाड आहे. जरी इथं तुम्ही पाहिलं ना तर प्रत्येक दोन फुटावर पेरूचं झाड आहे. खाली जर पाहिलं तेव्हा इथं दोन फुटावर झाड, इथं दोन फुटावर, प्रत्येक दोन दोन फुटावर झाड आहे. आणि त्या प्रत्येक त्याच्यासमोर बाउंड्री लाईनला नारळाचं झाड आहे इथं. आणि हे जिथून आपण प्रवेश करणार आहे, हे जा जाण्याची जी पूर्ण ही गल्ली आहे याच्यामध्ये आम्ही पूर्णपणे सिमेंट वगैरे भरून काही रेल्वेचे ट्रॅक, बैलगाडीचे ट्रॅक असं आमचं नियोजन आहे. भविष्यात आम्हाला जसा पेरू, हो, ॲग्रो टुरिझमच बनवलेलं आहे. तर त्याच्या दोन्ही बाजूला नारळाचे झाड आहे, मोगणीचे झाड आहे. तर हा ॲग्रो टुरिझम आहे. आणि त्याच्यात काय केलं आहे आपण, याच्यात आंबा लावलेला आहे. प्रत्येक नारळाच्या पासून पाच फुटावर म्हणजे दहा फुटावर आंबा, दहा फुटावर नारळ, पण दोन नारळाच्या मध्ये आंब्याचं झाड आहे. जर आता इथं तुम्ही बघितलं तर पुढे याला पूर्ण इथं आंब्याचे झाड आहे बघा. आणि त्या ठिकाणी काय केलं आपण, हे आंब्याचे झाड आता मोकळं केलं, तिथल्या जवळचा पेरू छाटून टाकला आहे. आता इथलं हे आंब्याचं झाड मोकळं केलं, इथल्या जवळच्या पेरूची आपण जास्त छाटणी घेतली आणि हा आंबा आज हा आंबा पण छाटला आहे. आणि ह्या प्रत्येक पेरूला एवढ्या सुंदर पद्धतीने फुटवा फुटला आहे का फुल लोड आहे बघा. डिसेंबर महिन्यामध्ये आता पेरूला माल लोकांच्या तोटायला सुरुवात झाली. आणि माझ्या झाडावर आज एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा फांद्या आहे एकाच दोन फांद्यांना, आणि त्या प्रत्येकाला तीन तीन चार चार पाच पाच दहा दहा पेरू आहे. या अजून महिना दीड दोन अडीच तीन महिन्यांनी शंभर टक्के लगेच माझे काढणे जोगे येणार आहे. म्हणजे मी काय केलं, याला स्टॉप आणि गो पद्धत वापरली, थांबा आणि पुढे जा. ही फक्त ह्याच वरायटीला गोष्ट चालते, इतर वरायटीला ही गोष्ट चालत नाही. तुम्ही दोन दोन फुटावर काही शेतकऱ्यांनी प्रयोग करून पाहिले, झाडं लावून पाहिले, पण ते टिकले नाही. याला मर रोग, निमॅटोड, गिल्टी यासारखे भयंकर व्याधी येतात आणि प्लॉटच्या प्लॉट उद्ध्वस्त होतात. मग आपण याला काय केलं की याला जैविक सिस्टम वापरली, बॅक्टेरियल थेरी वापरतो, त्यामुळं ना आपल्या पेरूवर खूप कमी प्रमाणामध्ये रोगाचा अटॅक होतो. आता माझं याच्यात तीन महिने ह्या पावसाळ्यामध्ये पाणी होतं, हे पूर्ण रान उपळलेलं आहे. पाऊस उघडून गेल्यानंतर आता अजूनही पण काही पानं बघा ही अशी पिवळसर दिसत आहे, याच्यावर जो इफेक्ट आहे तो तो ह्या अति पाण्यामुळे झालेला आहे. आता एकदम सुंदर कॅनॉपी, झाड खूप चांगलं फुटलं आहे, मुळी चालू आहे, त्याला फुटवा आहे, माल आलेला आहे, मालाची फुगवण खूप चांगली आहे, चारशे पाचशे ग्रॅमपर्यंत माझा माल बनलेला आहे. तर हे दोन दोन फुटावर झाड लावल्यामुळं मला उत्पादनाची क्षमता पण वाढली. दुसरी गोष्ट काय झाली का कमी वेळेत मला जास्त उत्पन्न घेता आलं. म्हणजे मला एका एकरमध्ये मी पाच एकरची शेती केली, पाच एकरचा पेरू लावला. मग पाच एकरला जेवढं पाणी लागणार आहे ते न देता मी एक एकरचंच पाणी दिलं. एक एकरचे खतं, पाणी, औषधं, मला दोनशे लिटरच पाणी याला औषध मारायला लागतं.
तीन एकरला मला सहाशे लिटर पाणी लागतं, पण मी शेती केली पंधरा एकरची, उत्पन्न मला पंधरा एकरचं मिळतं आहे. तर हा अति घनदाट लागवड केल्याचा अल्ट्रा हाय डेन्सिटीचा फायदा आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी काय केलं तर कमी जागेमध्ये जास्त झाडांची लागवड करून त्याचं उत्पन्न घ्यायचं, पण ते जैविक पद्धतीनं, सेंद्रिय पद्धतीनं, की ज्याला बॅक्टेरियल थिअरी जर वापरली तर त्याच्यापासून उत्पन्न चांगलं येतं. यासाठी आम्हाला आमच्या ग्रुपमधून मार्गदर्शन मिळतं <coughs> आणि त्या मार्गदर्शनावर आम्ही या ठिकाणी त्या झाडांची लागवड केली.
छाटणी कधी करता मग?
याची छाटणी आमच्या ठरलेल्या वेळेनुसार असते. मग आता आम्ही गेल्या महिन्यामध्ये छाटणी घेतली, आता पुढच्या महिन्यात त्याच्या याला आम्ही स्टॉप आणि गो पद्धत म्हणतो. जसं पानं वाढले, जे नर फांदी त्या नर फांदीला आम्ही काढून टाकतो, उरलेल्या ज्या फांदीला माल आला त्या फांदीला परत तिथं तीन पानावर, पाच पानावर, सात पानावर, दोन पानावर असे वेगवेगळ्या प्रकारच्या आमच्या छाटण्या असतात. तर त्या त्या कालावधीमध्ये त्या त्या शेतकऱ्याला आपण आपल्या टीमला मार्गदर्शन करतो आणि कोणत्या वेळेस कोणतं औषध द्यायचं, खालून कोणतं सोडायचं, वरून कोणतं मारायचं. तर आता आजची पौर्णिमा आहे, आज कोणतं औषध द्यायचं, आम्ही तर आमच्या शेतकऱ्यांना जेवढे शेतकरी आमच्याशी जोडले त्या सर्वांना मॅसेज गेलेला आहे आणि त्यांना त्या पद्धतीने त्या औषधाची फवारणी करून घेतात. तर खायला गोड, बिया कमी, अति घनदाट लागवड करता येते कमी वेळेत. म्हणजे चौथ्या महिन्यापासून मी याचं उत्पन्न घेतलं आहे. अति ऊन पडलं, गेल्या वर्षी एवढा भयंकर दुष्काळ होता, पण माझ्या पेरू काहीच इफेक्ट झाला. मी आठवड्याला एक लिटरपेक्षा कमी पाणी द्यायचो प्रत्येक झाडाला. आम्ही याला मल्चिंग केलं होतं आणि जूनमध्ये पाऊस पडला आणि लगेच याला माल बाहेर धरला. आता मी याला काल पाणी दिलेलं आहे. तुम्ही जसं पाणी द्याल तसं याचं उत्पन्न येईल. बऱ्याच वेळा शेतकऱ्याला याला किती पाणी द्यायचं हे गणित कळत नाही. एक तर खूप पाणी देतो, नाही तर खूप कमी पाणी देतो. याला पाण्याचे पण मर्यादा आहे. खतं पण घालायचे, किती अंतरावर खतं घालायचे, <clears throat> त्याची मुळे किती अंतरावर आणायची, तर याची एक सिस्टम आहे पेरूला. तर तुम्ही जर अति घनदाट लागवड करत असाल तर त्याला योग्य व्यवस्थापन करणं महत्त्वाचं आहे. नुसता पेरू लावून दिला आणि दोन दोन फुटावर तीन तीन फुटावर लावला तर त्याचं उत्पन्न आपल्याला येत नाही. म्हणजे बारा महिने आणण्याची सुद्धा त्याला स्टॉप गोची पद्धत ही महत्त्वाची. कधी छाटणी केली पाहिजे, कोणत्या वेळी कोणतं औषध दिलं पाहिजे आणि किती प्रमाणात पाणी दिलं पाहिजे, तर हे महत्त्वाचं आहे. तर आपण काय करतो, यासाठी शेतकऱ्यांच्या कार्यशाळा घेतो. आता उद्या आमची शेतकऱ्यांची कार्यशाळा, उद्या रविवारी, आज शनिवारी, तर उद्या आमच्याकडे पाच पन्नास शंभर शेतकरी येतील. आम्ही दोन अडीच तास त्यांना याचं मार्गदर्शन करतो की ज्यांनी पेरू लावला त्यांना वेगळं मार्गदर्शन, ज्यांनी आंबा लावला त्याला आंब्याचं मार्गदर्शन, ज्यांनी आब्याकडो लावला आहे, ज्यांनी फणस लावलेला आहे, जो जो शेतकरी त्या त्या वर्गातल्या त्या त्या लोकांना तसं मार्गदर्शन करतो. किंवा ज्यांनी टुरिझम बनवलं आहे तर त्या पद्धतीनं. तर ही गोष्ट कशी झाली की मियावाकी फॉरेस्ट टेक्नॉलॉजी ही जी सिस्टम आहे तर त्यानं फॉरेस्ट बनवलं. अति घनदाट लागवड केल्यावर फॉरेस्ट कसं बनतं, तर आम्ही काय केलं त्याचंच एक उदाहरण घेतलं आणि मियावाकी फ्रूट फॉरेस्ट टेक्नॉलॉजी आपण ते फळांचे झाडं लावले. फळांचे झाडं म्हणजे पैशाचे झाडं लावले, याच्यापासून आपल्याला पैसे मिळतात. <clears throat> आता आम्ही ह्या पेरूला ए टी एम म्हणतो, ऑल टाईम मनी. आज पेरू तोडले, विकले, पैसे आले. उदाहरणार्थ काय की आज पेरू माझा तीस रुपये किलो गेला आहे, तीस रुपये किलो पेरू गेला, मला वर्षभर या झाडाने वीस किलो माल दिला, म्हणजे एका झाडानं मला सहाशे रुपये दिले. मी एका एकरमध्ये दोन हजार नऊशे चार झाडं लावलेले, म्हणजे मला दोन हजार नऊशे कॅरेट माल मिळणार. दोन हजार नऊशे कॅरेट गुणुले सहाशे रुपये, म्हणजे मला ह्या झाडापासून एवढं वार्षिक उत्पन्न येणार. आता जर तुम्ही मोबाईल करून पाहिलं, एकोणतीसशे चार गुणुले सहाशे करून बघा मोबाईलवर, एवढं उत्पन्न मला येणारच आहे. करून बघा ना तुमच्या मोबाईलवर की एवढं याला उत्पन्न आलं तर मग याला खर्च पण होतो. <clears throat> मग याला खर्च किती, त्याला आपण मी आता याला पूर्ण मॅट आथरणार आहे. तण जरी वाढलं तर ते तसंच आम्ही तण मुद्दाम वाढून दिलेलं आहे, हे तण आम्ही त्याच्यावरून डायरेक्ट मॅट टाकणार.
सतरा लाख चाळीस हजार.
सतरा लाख रुपये मला एकरी उत्पन्न आहे. मग सतरा लाखमधून मी आता येतं याला
ते उत्पन्न ग्राह्य धरलं, पण झालं किती आजपर्यंत तुम्हाला?
नाही नाही तीस रुपये किलो भाव माझा याच्यापेक्षा कमी गेलाच नाही, पण आत्तापर्यंत मी साडेसात लाख रुपयाचा पेरू विकला आहे इथं.
आज आज आजपर्यंतच बा. हां हां.
मला इथं माझा तीन एकर पेरू आहे, आठ हजार सातशे कॅरेट माल मला माल विकायचा. मी दर आठवड्याला तीन ते चार गाड्या माल विकतोय आत्ता सध्या, एक दिवसाआड किंवा शेवटच्या दोन दिवस कंटिन्यू गाड्या. एकशे एकोणतीस ते एकशे बत्तीस कॅरेट माल माझा जातो, दोन अडीच टन माल माझा याच्यातून जातो असं आहे. म्हणजे मी इथं आहे ना अठ्ठावन्न ते साठ टन माल मला एकरी मिळणार आहे. माझं तीन एकर आहे, तर मला इथं जवळजवळ एकशे ऐंशी एकशे सत्तर टन माल एवढा विकायचा वर्षभर, तर तो मी वर्षभर विकणार आहे ना. आता या आत्ता मंडी सध्या कमी आहे, पण जेव्हा मंडी वाढेल ना त्यावेळेस माझी आज गाडी गेली का पंचेचाळीस पन्नास हजार रुपये घेऊन येते. पण मागच्या दोन महिन्यापूर्वी गाडी जर गेली तर ती सव्वा लाख दीड लाख रुपये घेऊन येते, डायरेक्ट दुपटीनं पैसे येतात.
आता हे आंब्याचं काय म्हणजे समजा आपण आंबा दहा फुटावर लावला आहे, याचं पुढचं.
आता आपण तुम्हा तुमच्या लक्षात पेरू आला, पेरूचं उत्पन्न पण आलं.
हम्म.
आता पेरूचा थोडासा खर्च बघू आपण. माझं जे झाड आहे आता या झाडाची लागवड करायला एका एकरला दोन अडीच लाख रुपये खर्च येतो ड्रिपचा. दोन अडीच लाख रुपये खर्च केला की परत त्याला खर्च करायची गरज नाही. मग त्याला खर्च काय तर तुम्हाला फक्त लावायची फम पिशवी आणि तुमचं काय तण वाढेल तेवढंच. दर अमावस्या आणि पौर्णिमेला आपल्याला प्रिव्हेंटिव्ह म्हणून याच्यावर फवारणी घेतो. मग त्याला साधे साधे बुरशीनाशक, कीटकनाशक, तुम्हाला रासायनिक बनवायचं असेल तर तुम्ही त्याला वेगवेगळ्या प्रकारचे बुरशीनाशक, कीटकनाशक मार्केटमध्ये, नाही तर तुम्ही जैविकच बनवायचे तर आमच्याकडे वेगवेगळ्या कंपन्यांची औषधं मिळतात, तुम्ही ते घरी पण बनवू शकता. जसं दसपर्णी असेल यासारखे औषध आपण घरी पण बनवू शकतो, की निंबार्क असेल तर त्याचे पण आपल्याला याच्यावर फवारणी करता, याला काही विशेष औषधं लागतात असं नाही. मग याला काळजी फक्त अशी की याला निमॅटोड येऊ द्यायचा नाही, तुम्हाला मर रोग येऊ द्यायची नाही, मुळकोज येऊ द्यायची. मग त्यासाठी ट्रायकोड्रामा, बॅसिलस अँड यासारख्या ज्या बॅक्टेरिया आहे सोडोमोनोस, तर या बॅक्टेरिया तुम्ही वारंवार आठ दहा दिवसातून पंधरा दिवसातून त्या भिजत घालायच्या आणि तुम्ही त्याला याला सोडीत चाला. बस याला साधी थेरी. दुसरी गोष्ट अशी की पेरूपासून उत्पन्न येतं. हा दहा ते बारा वर्ष पेरू पेरूला फळं देत राहणार. दोन दोन फुटावर लावलेला आहे. याची उंची याच्यापेक्षा मोठी होणार नाही. मग याला आपण काय करतो, खाली पण आणणार, जी फांदी नको आहे ती कट करायची, जेवढी गरजेची तेवढी फांदी ठेवायची. मग आता याला मी काय केलं, याच्यामध्ये मी the प्रति दहा फुटावर आंबा लावला आहे. तर हा जो दहा फुटावर आंबा आहे, तर हा आंबा आहे माझ्याकडे झेन नावाचा आंबा आहे. आता आम्ही नवीन व्हरायटी आली. तर या आंब्याचं वैशिष्ट्य असं आहे, हा खायला गोड आहे, हापूस आंब्यासारखा गोड आहे, दिसायला केशर आंब्यासारखा आहे. याला बाराही महिने माल येतो. जसं पेरूला बारा महिने माल येतो तसं या आंब्याला बाराही महिने माल. याला याला सुद्धा छाटणी घ्यावं लागते. बघा आता याला छाटणी घेतली आणि याला लगेच पूर्ण परणी फुटली. तुम्ही जशी छाटणी घ्याल तर याला वर्षातून दोन तीन वेळा जशी पेरूला महिन्या दीड महिन्याला दोन महिन्याला छाटणी घ्यायची तशी आंब्याला पण छाटणी छाटणी घेतली की त्याला लगेच त्याला बहार येतो आणि त्याला माल येतो. आता माझे हे आंबे पाच महिन्याचे झाले. काही काही आंब्यांना महार पण आले, छोटे छोटे आंबे पण आहे, आपण ते पण पुढे जाऊन बघू. म्हणजे इथं काय झालं की याला सहाव्या सातव्या महिन्यापासून याला बहार यायला सुरुवात होते. जसं पेरूला आहे तसंच आंब्याला पण आहे. मग हा आंबा वर्षभर आंबे देतो. आता हा केशर आंब्यासारखा आहे. एका एकरामध्ये बारा बाय तीन फुटावर जर लागवड केली तर ह्या आंब्याचे बाराशे दहा झाडं बसतात.
गावात आहे आता.
आता ह्या आंब्याची आम्ही आम्ही जी किंमत घेतली ती एका एकरामध्ये पावणे चार लाख ते चार लाख रुपये खर्च होतो.
त्या मळ्यापाशी वावर
जसं पेरूला दोन अडीच लाख
तिथे वावर आहे त्यांच्यावालं, त्यांचं घर आहे ना तिथे.
दोन अडीच लाख रुपये जसा खर्च येतो तसा आंब्याला पण तुम्हाला पावणे चार लाख ते चार लाख रुपये खर्च होतो एकरी लागवड करायला. तर आता ह्या आंब्याला काय केलं आहे, तुम्हाला फवारणी पाणी खतं काहीच द्यायचे नाही, ते तुमच्या पेरूबरोबर ऑटोमॅटिक मिळणार आहे. तुम्हाला ड्रीप पण ऑटोमॅटिक जाणार आहे. बघा इथं मी जे माझ्या झाडांची लागवड केली ना तर आंबा तीस चाळीस वर्ष मला आंबे देणार. जेव्हा हा आंबा असा मोठा बनेल पाच सहा वर्षामध्ये, त्यावेळेस इथलं अलगत एक तर पेरूचं झाड जाईल किंवा त्याचा अर्धा भाग निघून जाईल. म्हणजे आपण टप्प्याटप्प्यामधली ही पेरूची शेती काढून टाकणार आणि इथं शेती बनणार आहे फक्त आंब्याची आणि नारळाची. जसजसं आंब्याचं आंबा डोरेदार बनल, नारळ पण मोठं बनेल, तसतसं हे आंब्याचं पूर्ण शेत बनणार आहे. पण जेव्हा मी पेरू काढेल तेव्हा माझा आंबा आठ दहा वर्षाचा बारा वर्षाचा राहील, तोपर्यंत मला पेरू प माझं उत्पन्न देत राहील. पहिल्या गेल्या वर्षी मी याच्यात दोन वेळेस कांदे काढले, दोन वेळेस मी कांद्याचं पीक घेतलं. म्हणजे पहिलं माझं ही कांद्याची शेती होती, कांद्यात मी पेरू लावले आणि आता पेरूमध्ये मी आंबे लावले. जर आता इथं पहिले हे आंब्याचं झाड आहे, मग इथं शेजारी पण आंब्याचं झाड आहे, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला आंब्याचं झाड दिसेल. तेव्हा एकदम सुंदर आंब्याचं झाड फुटलेलं आहे. तर प्रत्येक दहा दहा फुटावर आंबा लावलेला आहे, दहा दहा फुटावर नारळ लावलेले आहे. हा येण्या जाण्याचा रस्ता आहे. पण इथं प्रत्येक गल्लीमध्ये मी आंबा लावला आहे. तर मी काय केलं, ह्या तीन एकराचे ना चार भाग केलेले. याच्यामध्ये एका ठिकाणी आंबा लावला, त्याच्यानंतर दुसऱ्या भागामध्ये मी फणस लावलं आहे. तिसऱ्या भागामध्ये मी पूर्ण जांभूळ लावली. चौथ्या भागामध्ये मी पूर्णपणे काळी जांभूळ लावली. पांढरी जांभूळ, काळी जांभूळ, फणस आणि झेन आंबा अशा चार व्हरायटी. आणि या चारही व्हरायटीमध्ये मी पेरू लावलेला आहे. आणि त्याच्या पूर्ण बाँड्री लाईनला मी मोगणी लावलेली आहे. आणि जिथून आपण रस्ते जातो वे सबवे बनवले तिथं सो पूर्णपणे नारळ लावलेले. आता पूर्ण पुढं ओलं आहे, आपण मध्ये जायचं, चला या.
जाऊया ना. काय आता शेतकरीच्या
हा आपण शेतकरीचे काय अडचण नाही, पण पुढं जाऊन याचे भरपूर फायदे.
याला काय
मोगणीचं लाकूड पण चांगल्या भाव विकलं जातं, त्याचा खूप फायदा होतो, त्याला फुलं येतात, फळं येतात.
आंब्याची काय उंडी म्हणते सर ही?
सर ही आंब्याची हुंडी तीनशे रुपयाला आहे.
एक उंडी तीनशे रुपये.
हो हो. पेरूची नऊ हां
आणि फळ किती फळ किती वर्षात येणार ते?
सहाव्या महिन्यात फळ चालू होतं.
सहाव्या महिन्यात.
हा,
ही नारळाची कोणती जाते व्हरायटी?
ही नारळाची थाई थाई व्हरायटी ही वाढत नाही.
वाढते की नाही?
हे सगळ्या बोनसाय पद्धतीच्या व्हरायटी आहे. ठेंगण्या.
हो.
हां बाई झेन आंबे
छाटणी केली का कसं?
हा याची छाटणी केली. हे या डंका मारते, खूपच सुंदर दिसत
या फोम मध्ये तयार माल कसा ओळखायचा?
नाही. ते बरोबर ओळखू येत होतो ते का लगेच समज दोनशे अडीचशे तीनशे ग्रॅमचा माल झाला का
हा ना,
साईज ना.
ओव्हर साईज लगेच.
हे काही लावायचेच राहून जायले काही.
हो, दिवाळीच्या वेळेस लावायचे राहून जायले, भरपूर लावायचे राहिले. या
पाणी नाही येते काय?
इथपर्यंत पाणी नाही पोचलं आहे, तिकडून भरून झाले, इथल्या गल्ल्याला राहिले.
हा ना.